नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषदेमार्फत अनेक गरजू लाभार्थ्यांना विविध वस्तू जिल्हा परिषदेमार्फत दरवर्षी वाटप केल्या जाते. तर मग मित्रांनो, यावर्षीसुद्धा जिल्हा परिषदेमार्फत गरजू आणि सर्वसामान्य लाभार्थ्यांना त्यांचे उदरनिर्वाहासाठी तसेच त्यांना रोजगारासाठी विविध वस्तू देण्यात येतात. तर मग या सर्व आर्थिक दुर्बल घटकातील लाभार्थ्यांना mofat pithachi girani वाटप करण्यात येणार आहे. मग मित्रांनो, तसेच संगणक तसेच सायकल व इतर साहित्यसुद्धा वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, mofat pithachi girani त्याच्यासोबत इतर ज्या वस्तू आहेत त्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर मग मित्रांनो, कोणत्या जिल्हा परिषदेमार्फत ही योजना राबवण्यात येणार आहे, तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करावा लागणार आहे, मग त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. मित्रांनो, महिला व बाल कल्याण विभागामार्फत ही योजना राबवल्या जात आहे. महिलांसाठी जिल्हा परिषदेची ही 2025 मधील महत्त्वाची योजना आहे. तर मित्रांनो, याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. जिल्हा परिषदच्या वेबसाईटला ऑनलाईन भेट देऊ शकता, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती बघायला मिळेल. विभागवार सर्व योजना कार्यक्रम या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, महिला व बालकल्याण विभागामार्फत या ठिकाणी जिल्हा परिषदेअंतर्गत या योजना राबवण्यात येत आहे. तर आपण पहिली योजना बघू शकतो, ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी सर्वसाधारण अर्थसहाय्य पुरवणे 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधीची सुरुवात आहे. 1 मे पासून ही अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक आहे 15 जून, म्हणजे 15 जूनपर्यंत तुम्ही या पिठाची गिरणी व इतर जे काही योजना आहे त्याच्यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, दुसरी जी योजना आहे ती आहे ग्रामीण भागातील महिलांना शिलाई मशीनकरिता अर्थसहाय्य पुरवणे. म्हणजे ग्रामीण भागातील ज्या काही महिला आहेत त्यांना शिलाई मशीन आवश्यक आहे, त्यांनी सातारा जिल्हा परिषदे अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज कसा करायचा आपण पुढे बघणार आहोत. तर या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदे अंतर्गत जे काही लाभार्थी आहेत, म्हणजे सातारा जिल्ह्यातील लाभार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, ग्रामीण भागातील महिला व मुलींना 7वी ते 12वी पास मुलींना संगणक प्रशिक्षण अर्थसहाय्य पुरवणे. म्हणजे मित्रांनो, ज्या मुलींचे शिक्षण हे 7वी झालेले आहे ते 12वीपर्यंत ज्या मुली शिक्षण घेत आहे त्या सर्व मुलींना जर MSCIT course करायचा असेल, संगणक शिकायचा असेल, कॉम्प्युटर शिकायचं असेल तर त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमार्फत मोफत संगणक प्रशिक्षण दिले जाते. म्हणजे अर्थसहाय्य या ठिकाणी फी जी आहे ती जिल्हा परिषद भरणार आहे त्या मुलींची. तर अशा मुलींनी आपल्याला जर कॉम्प्युटर कोर्स करायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी मोफत कॉम्प्युटर कोर्स करू शकता, पण त्यासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे.
नंतरची योजना आहे मित्रांनो, ग्रामीण भागातील 5वी ते 12वीपर्यंतच्या शिकणाऱ्या मुलींना लेडीज सायकल अर्थसहाय्य पुरवणे. मग 5वी ते 12वीपर्यंत ज्या मुली शिकत आहेत त्यांना जाण्यायेण्याची सुविधा नसेल, दूर असेल शाळा, तर त्या मुलींना या ठिकाणी लेडीज सायकल पुरवण्यात येणार आहे. त्यासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि आपल्याला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर 15/6 म्हणजे 15 जून 2025पर्यंत अर्ज करायचा आहे. नंतर पाचवी जी योजना आहे ती आहे ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी देणे. यामध्ये विशेष घटकातील जे महिला आहेत मग त्या ठिकाणी त्यांना अर्थसहाय्य पुरवायचे आहे. म्हणजे ज्या महिला विधवा असतील, घटस्फोटित असतील, दिव्यांग असतील, अशा महिलांना, विशेष गटातील महिलांना, घटकातील महिलांना या ठिकाणी ही पिठाची गिरणी दिल्या जाणार आहे. तर कसा करायचा आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. तर मित्रांनो, आपण जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी या वेबसाईटवर जायचं आहे. ती आहे zpsatarascheme.com. zpsatarascheme.com या वेबसाईटवर आपण गुगलवर टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने पेज ओपन होईल. तुम्हाला विविध योजनांविषयी माहिती बघायची असेल तर या ठिकाणी जी हिरवी लाईन दिसते त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून बघू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला लॉग इन करावं लागेल. पण जर तुम्ही पहिल्यांदाच नवीन असाल तर तुम्हाला तुमची नवीन लाभार्थी म्हणून नोंदणी आधी करावी लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी नोंदणी करण्यापूर्वीच्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. नोंदणी करण्यापूर्वी तुम्हाला तुमचे नाव नोंदवायचं आहे आणि तुमचं जे तू अपलोड करणार आहे ते जे काही कागदपत्र आहेत ते 2 MBपेक्षा कमी असावेत. मग नंतर तुम्हाला मोबाईल व्हेरीफाय करावा लागणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा पत्ता टाकावा लागणार आहे. नंतर बँकेची माहिती व्यवस्थित भरावी लागणार आहे. मग नंतर बँक माहिती भरत असताना प्रथम बँक IFSC code टाकावा. IFSC code टाकल्यानंतर बँकेचे नाव व शाखा ऑटोमॅटिक येते. त्यानंतर बँक खाते क्रमांक भरावा. याप्रमाणे सर्व अर्ज आपण भरायचा आहे. मग ही नोंदणी होईल. अपलोड काही कागदपत्रे आवश्यक आहे ती अपलोड करायची आहे. मग या ठिकाणी अपलोड करून तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक व्हेरीफाय करून घ्यायचा आहे, सेव्ह करून घ्यायचा आहे. मग तुमची माहिती जतन केली असा मेसेज तुम्हाला येणार आहे. मग ओके ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पुन्हा लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीलाच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा लॉग इन करून घ्यायचा आहे. मग तुम्हाला आता ही लॉग इन तुमची प्रक्रिया झालेली आहे, नाव नोंदणी झाली आहे. मग आता अर्ज भरायचा आहे. तर अर्ज भरण्यासाठी पुन्हा तुम्हाला लॉग इन करायचं आहे. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लाभार्थ्यांनी लॉग इन या टॅबचा वापर करावा. मोबाईल क्रमांक व पासवर्ड प्रविष्ट करून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. मग लॉग इन केल्यानंतर तुम्ही ज्या काही विभाग आहेत त्या विभागामध्ये महिला बालकल्याण विभागाअंतर्गत ही योजना येते. तर त्या ठिकाणी या योजनेपैकी जी कोणती योजना असेल त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज समोर येईल. त्या अर्जात तुमचं नाव, आडनाव, सर्वप्रथम आडनाव, नंतर नाव, वडिलांचे नाव अशा पद्धतीने माहिती भरायची आहे. पत्ता भरायचा आहे, बँकेसंबंधित माहिती भरायची सविस्तर, तुमचा मोबाईल क्रमांक, ईमेल ID सर्व व्यवस्थित भरायचं आहे आणि कागदपत्र अपलोड करायचे. आवश्यक कागदपत्र अपलोड करून घ्यायचे. सुरुवातीला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, आधार कार्ड अपलोड करायचं आहे, बँक पासबुक अपलोड करायचं आहे, रेशन कार्ड अपलोड करायचं आहे, जातीचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे आणि तुम्ही जर अपंग असेल, दिव्यांग असेल तर दिव्यांगाचे प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व कागदपत्र ज्या ठिकाणी त्या ठिकाणी जे दिलेले आहे ते कागदपत्र अपलोड केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर अपडेट करून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला प्रिंट म्हणून ऑप्शन येईल, त्या ठिकाणी तुम्हाला प्रिंट काढून ठेवायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची ऑनलाईन mofat pithachi girani व इतर योजनांसाठी अर्ज भरून होईल. तर मित्रांनो, अशाच विविध योजनांसाठी zpsatarascheme.com या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर सर्व महिला भगिनींनी लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करावा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व सातारा जिल्ह्यातील महिला भगिनींना याविषयी माहिती कळेल. आणि मित्रांनो, इतर सर्व जिल्ह्यांमध्ये सुद्धा या योजना सुरू झालेल्या आहे. आपण आपल्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर चेक करा किंवा जिल्हा परिषदेमध्ये याची चौकशी करा. जर मला माहिती मिळाली तर मी नक्की आपल्याला सांगेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आणखी योजनांविषयी माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.